नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुपर स्टडी कॉर्नरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बघा, सरळसेवा भरती दोन हजार चोवीस साठी आपण तयारी करत असाल तर बघा T C S pattern असो, M P S C pattern असो किंवा I B P S pattern असो, कुठली पुस्तके वापरल्याने फायदा होणार आहे त्या गोष्टी आजच्या या सेशनमध्ये इथे आपण जाणून घेणार आहोत. चला तर स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे सेशन खूप महत्त्वाचं ठरणार आहे, कारण बघा आपल्याला हंड्रेड पर्सेंट जर आपल्याला सिलेक्शन पाहिजेच तर याच पुस्तकांची यादी या ठिकाणी तुम्हाला फायदेशीर. तर सर्वात पहिले बघा मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा आहे तर आपण बघा जे मोरा वालिंबे सरांचं जे पुस्तक आहे ते आपण वापरू शकतो. सुगम मराठी व्याकरण व लेखन शब्दरत्न आहे, ठीक आहे. त्याचप्रमाणे बालासाहेब शिंदे सरांचं जे आहे ते मराठीसाठी तुम्हाला वापरता येणार आहे. बालासाहेब शिंदे सरांचं मराठी व्याकरणासाठी देखील पुस्तक आहे, ते तुम्ही वापरू शकता. तर दुसरं पुस्तक आहे या ठिकाणी बघा आपल्याला <clears throat> बुद्धिमत्ता चाचणीची तयारी करायची आहे. तर बुद्धिमत्ता चाचणीसाठी बघा आपल्याकडे एक आर एस अगरवालचं जे मराठीमध्येही पुस्तक अवेलेबल आहे, इंग्लिशमध्ये देखील अवेलेबल आहे, तर ते तुम्ही यूज करू शकता. Modern approach to logical reasoning R S अगरवालचं जे पुस्तक मराठीमध्ये देखील अवेलेबल आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी यूज करता येईल. त्याचप्रमाणे बघा अभिनव प्रकाशनचं जे पुस्तक आहे समग्र बुद्धिमत्ता चाचणी, त्यामध्ये verbal and non verbal reasoning दोन्ही मुद्दे जे आहेत ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, तर त्याचा फायदा तुम्हाला होईल आणि बेस्ट असे हे पुस्तक तुम्हाला तुमच्या तयारीसाठी ठरू शकतं. ठीक आहे. तर बुद्धिमत्ता चाचणीसाठी हे दोन पुस्तके आहेत. जर कोणाकडे बघा कोकिला प्रकाशनचं जर पुस्तक असेल नितीन महाले सरांचं तर ते देखील चालून जाईल. ठीक आहे. नेक्स्ट आपण बघूयात <clears throat> अंकगणितासाठी. बघा आपल्याला मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स, बघा नितीन महाले सरांचं हे पुस्तक आहे मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स, हे पुस्तक तुम्हाला उपयोगी ठरेल अंकगणितासाठी. आणि बघा अंकगणितासाठी आर एस अग्रवालचं जे पुस्तक आहे आर एस अग्रवाल, तर हे जे पुस्तक आहे मराठीमध्ये देखील अवेलेबल आहे, तर या पुस्तकाचा वापर तुम्ही करू शकता. बघा तुमचं रिझनिंग असो किंवा मॅथ्स असो, R S Agarwal all time तुम्हाला बेस्ट राहणार आहे, कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्यात. ओके, चला आता पुढे बघा आधुनिक भारताचा इतिहास. बघा स्पेक्ट्रम किंवा ग्रोवर यांच्यापैकी कोणताही एक पुस्तक वापरा. सोबत समाधान महाजनांचं जे पुस्तक आहे ते तुम्हाला वापरता येईल. इथे बघा समाधान महाजन यांचं पुस्तक आहे आधुनिक भारताचा इतिहास, युनिक अकॅडमीचं पुस्तक आहे. सोबत एस चांद पब्लिकेशनचं बघा ग्रोवर अँड बेलेकर यांचं जे पुस्तक दिलेलं आहे आधुनिक भारताचा इतिहास, यांच्यापैकी एक पुस्तक जे आहे ते तुम्ही वापरू शकता. स्पेक्ट्रम जे आहे मॉडर्न हिस्ट्रीसाठी. ठीक आहे. नेक्स्ट जर आपण बघितलं आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्रातील समाज सुधारक यांच्यासाठी बघा एस एस गाठाल सरांचं जे पुस्तक आहे महाराष्ट्र सुधारक, त्याचप्रमाणे आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, तर याच्यासाठी एस एस गाठाल सरांचं पुस्तक यूज करा जे तुम्हाला फायदेशीर ठरेल. त्याच्यानंतर इंग्रजीसाठी बघा इंग्रजीसाठी <clears throat> तुम्हाला पाल अँड सुरीचं पुस्तक जे आहे राजनीती आणि यांचं जे पुस्तक आहे ते तुम्ही वापरू शकता, इंग्लिश ग्रामर अँड कंपोजिशनवाला, किंवा संपूर्ण इंग्रजी व्याकरण बघा साध्या सोप्या सरळ भाषेत समजावून दिलेलं आहे बालासाहेब शिंदे पुस्तक आहे. तर यांच्यापैकी कुठलाही एक पुस्तक वापरा, ते तुम्हाला बेस्ट राहील. एम पी एस सीची तयारी करत असेल पालनसुरीचं पुस्तक जे आहे ते तुम्ही वापरलं तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. चला आता भूगोलासाठी महाराष्ट्राचा भूगोल जो आहे बघा त्याच्यासाठी <clears throat> दीपस्तंभ प्रकाशनचं जे पुस्तक आहे दीपक बाविस्कर आणि दीपक दिलीप पाटील यांचं, ते तुम्ही वापरू शकता. किंवा आपले जे सौदे सरांचं जे पुस्तक आहे प्राध्यापक ए बी सौदे यांचं जे पुस्तक आहे ते तुम्हाला बेस्ट राहणार आहे महाराष्ट्राचं भूगोल. बघा जास्तीत जास्त सौदे सरांच्या पुस्तकाला विद्यार्थी प्रायोरिटी जे आहे ते प्रायोरिटी देत असतात, तर हे पुस्तक तुमच्यासाठी नेहमीच बेस्ट ठरणारं पुस्तक असेल. त्यानंतर बघा अर्थशास्त्रासाठी बघा दीपस्तंभ प्रकाशनचं डॉक्टर किरणजी देसले सरांचं जे पुस्तके आहे, दोन पुस्तके आहेत, स्पर्धा परीक्षा अर्थशास्त्र एक आणि अर्थशास्त्र दोन, तर आर्थिक आणि सामाजिक विकासाचे माहिती त्याच्यामध्ये आहे, तर ते तुम्ही यूज करा. आता नेक्स्ट जो टॉपिक आहे, सब्जेक्ट आहे, तो आहे बघा राज्यशास्त्र, बघा पंचायत राज. आता भारताची राज्यव्यवस्था, राज्यघटना आणि प्रशासन, ठीक आहे, रंजन कोलंबे सरांचं पुस्तक जे आहे ते मोस्टली विद्यार्थी यूज करत असतात. त्याचप्रमाणे बघा कोणी <clears throat> Indian पॉलिटीसाठी एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक वापरत आहे, तर पंचायत राजसाठी किशोर लवटे सरांचे जे पुस्तक आहे ते विद्यार्थी प्रेफर करत असतात. तर बघा एम पी एस सीचे कॅन्डिडेट जे आहे ते रंजन कोलंबे, लक्ष्मीकांत आणि किशोर लवटे या पुस्तके जे आहेत ते यूज करत असतात, तर त्याचा फायदा विद्यार्थ्यांना हमखास होतोच होत आहे. त्याच्यानंतर बघा कायद्यासाठी एस आय मेन्ससाठी जे कायदे वगैरे लागतात तर त्याच्यासाठी किशोर लवटे सरांचं जे पुस्तक आहे. नेक्स्ट पार्ट राहिला सामान्य विज्ञान. आता याच्यामध्ये बघा <clears throat> तुम्हाला जी काही स्टेट बोर्डची पुस्तके आहेत ती तर वापरायची आहेतच, सोबत बघा सचिन भस्के सरांचं जे पुस्तक आहे ते तुम्ही प्रेफर केलं तर त्याचं तुम्हाला बेनिफिट. नेक्स्ट आहे बघा आता चालू घडामोडी. आता आपल्याकडे बघा वेगवेगळ्या ठिकाणचे यूट्यूब चॅनल्स विद्यार्थी प्रेफर करत असतात, तर यूट्यूब चॅनल्स तर त्याचा फायदा तर तुम्हाला होणारच आहे, ठीक आहे. सोबत बघा तुम्ही सिम्प्लिफाईड पब्लिकेशनचं जे चालू घडामोडीचं पुस्तक आहे ते तुम्ही यूज करू शकता, त्याचे जे येणारे अंक आहेत ते तुम्ही वापरू शकता. किंवा बघा परिक्रमा, सहामाही परिक्रमा जे भेटते पृथ्वी परिक्रमा, ते तुम्हाला नेहमीच बेस्ट राहणार आहे, तर त्याचं तुम्ही वापर केला तर फायदेशीर ठरेल. नेक्स्ट आहे पर्यावरण. बघा हा विषय जो आहे आता एम पी एस सीचे कॅन्डिडेट्स आहेत ते अभ्यास करत असताना या पुस्तकांचा वापर करत असतात. अरुण कात्यायन सरांचे जे पुस्तक आहे ते व्हॉल्यूम वन व्हॉल्यूम टू जे दिलेलं आहे ते तुम्हाला वापरता येईल. किंवा शंकर I S जे वर इकडे दिसते बघा, शंकर I S अकॅडमीचे जे पुस्तक आहे ते तुम्हाला वापरता येईल. नेक्स्ट आहे बघा जी के जी एस. आता most of the G K G S सरळ सेवेची तयारी करणारे विद्यार्थी जनरल नॉलेजचे जे पुस्तक वापरतात ते लुसेंटचं यूज करतायत. ठीक आहे, कोणी अरिहंत पब्लिकेशनचं वन लाईनर्सचं बुक जे आहे ते यूज करताय आणि N C E R T based जे वन लाईनर्स आहेत ते जनरल स्टडीचे इथे भेटत असतात. आणि twenty five thousand plus important facts and competitive एक्झाम्ससाठी M C Qs याच्यामध्ये अवेलेबल आहेत. सोबत बघा परफेक्ट जनरल नॉलेज सामान्य ज्ञानासाठी हे विद्याभारती प्रकाशनचं जे पुस्तक आहे ते देखील प्रेफर करू शकता. ही नवीन पुस्तके जी आहेत त्यांचा वापर तुम्ही करा. तात्यांचा ठोकला तर ऑल टाईम बेस्ट राहतोच विद्यार्थ्यांसाठी. बघा एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जो आहे तो, तसेच तात्यांचा ठोकला पोलीस भरतीसाठी स्पेशल आहे. तर असे जे ठोकले आहेत ते तुम्ही यूज करू शकता, ज्याचा फायदा तुम्हाला <clears throat> स्पर्धा परीक्षांसाठी होईल. तर <clears throat> बघा विद्यार्थी मित्रांनो, जे जे बेस्ट या ठिकाणी बुक लिस्ट आहे ती तुम्हाला इथे मी दिलेली आहे आणि कुठल्याही परीक्षेचा अभ्यास करत असाल तर या पुस्तकांमधून अभ्यास केला तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. ठीक आहे, तर बघा मराठीसाठी तुम्हाला मी पुस्तके सांगितले आहेत, मोरा वालिंबे सरांचं, बालासाहेब शिंदे सरांचं, इंग्लिशसाठी बालासाहेब शिंदे सरांचं किंवा पालन सुरीचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. अंकगणितासाठी तुम्ही कोकिला प्रकाशनचं पुस्तक असेल किंवा फास्ट ट्रॅक मॅथ्सचं पुस्तक असेल ते वापरू शकता किंवा आर एस अगरवालचं पुस्तक वापरा. बुद्धिमत्तेसाठी आर एस अगरवालचं पुस्तक वापरा किंवा कोकिला प्रकाशनचं पुस्तक वापरलं तरी चालेल, अभिनव प्रकाशनचं पुस्तक वापरलं तरीही तुम्हाला चालून जाईल. ही पुस्तके जी आहेत ती बेस्ट पुस्तके आहेत. बाकी जी के जी एसचं मटेरियल कुठून तुम्हाला भेटेल ते तुम्हाला मी शो केलेलंच आहे. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ बाकी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर मात्र नक्की करा. थांबूया तिथेच. Thank you. पुन्हा एकदा सुपर स्टडी कॉर्नरमध्ये बघा सर्व विद्यार्थी जे जोडलेले आहेत त्यांचं नक्कीच या ठिकाणी आभार. आणि या चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही केलं नसेल तर आत्ताच सुपर स्टडी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.